नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहुया प्रदेश महाराष्ट्र राज्य संघटक यशवंत यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन मौजे आनंदवाडी जोड ग्रामपंचायत महातपुरी तालुका गंगाखेड येथील जोड रस्त्याचा निधी देऊन रस्ता दुरुस्त करून देणे व गोदावरी नदीच्या बॅक वॉटरमुळे या गावच्या शंभर टक्के शिवार पाण्याखाली गेला त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन गंगाखेड तालुक्यातील सातशे लोकसंख्या असलेले गाव आहे हे गाव महातपुरी ग्रामपंचायत अंतर्गत जोडलेले हे गाव सोनपेठ गंगाखेड रस्त्यावर आहे महाातपुरीपासून दोन किलोमीटर अंतरावर सोनपेठ रोडपासून एक किलोमीटर आहे या रस्त्याचे काम सन दोन हजारमध्ये करण्यात आले होते आज त्या रस्त्याची आवश्यकता अत्यंत वाईट झाली आहे त्या गावामध्ये एखादी गरोदर महिला दवाखान्यात न्यायचे असेल तर ते सुद्धा नेता येत नाही एवढी त्या रस्त्याची वाईट अवस्था आहे शासनाच्या नियमाप्रमाणे प्रत्येक गाव मुख्य रस्त्याला जोडले गेले पाहिजे परंतु सत् सत्तेमध्ये बसलेले स्वतःच्या राजकीय व आर्थिक स्वार्थापोटी हा नियम पाळीत नाहीत यासाठी आज आनंदवाडी जोड ग्रामपंचायत महापुरी तालुका गंगाखेड येथील रिपब्लिकन सेनेच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश संघटक यशवंतबाया भालेराव यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि हा रस्ता व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या रस्त्याला डी मधून किंवा पंचवीस बाय पंधरामधून मधून रस्ता करण्यासाठी निधी मंजूर करावा जर नाही केला तर रिपब्लिकन सेना या गावच्या रस्त्यासाठी वा व बॅकवॉटरमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी तीव्र आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला हे निवेदन पालकमंत्री परभणी मेघनादेवी बोर्डीकर जिल्हा परिषद परभणी मुख्य कार्यकारी अधिकारी परभणी लोकसभा खासदार संजय उर्फ भंडू जाधव हो, राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना सरसैनानी आनंदराज आंबेडकर आणि गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर घुटेसाहेब यांनाही देण्यात आले आहे निवेदनावर महेंद्र सानके अध्यक्ष रिपब्लिकन सेना परभणी भागवत पवार ग्रामपंचायत सदस्य महात्पुरी यशवंतभया भालेराव संघटक रिपब्लिकन सेना महाराष्ट्र केशवनंद दंदने सखाराम मामा दंदने देवराव पवार मारुती दंदने उत्तम पवार सिद्धेश्वर पवार गजानन दंदने राम पवार सुग्रीव दंदने भरत पवार पवन दंदने बंडू दंदने दत्ता पवार विकास दंदने योगेश पवार अंकुश पवार उदय पवार आंगंद दनदाणे अनंता पवार आदीच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत बंदाखेड तालुक्यातील महापुकुरी मंडळमधील आनंदवाडी हे गाव आहे हे गाव कालपर्यंत शंभर टक्के पाण्याखाली गेलेलं गाव आहे बॅ गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे आणि त्या गावामध्ये जायला रस्ता अजिबात नाही दो दोन हजार साली ते रस्ता झालेला आहे पण त्या रस्त्याचं आज निवेदन घ्यायला या ठिकाणच्या कलेक्टरला या ठिकाणच्या आर टी सीला वेळ नाही लोक इथं रस्त्यावर तडफडून आहेत दवाखान्यात न्यायला त्यांना जा रस्ता नाही गरोदरो महिला जागेवर ती डिलिव्हरी होती पण इथं रिपब्लिकन सेनेचे शिष्टमंडळ निवेदन घेऊन आलेलं आहे तर या जिल्हाधिकारी चव्हाणला वेळ नाही त्याचं निवेदन घ्यायला त्यांनी सांगितलं निवेदन घेतलं आमचं पण सांगितलं की एका एक मिनटात काही बोलू नका निवेदन गपचूप द्या आम्ही काय गपचुप निवेदनाला आलेलो नाहीत आम्ही शासनाच्या दारामध्ये आलेलो हो। आहोत आम्ही काय शासनाला भीक मागत नाहीत आमच्या अधिकाराचा अधिकार मागत आहोत म्हणून या या कलेक्टरचा मी या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्राचा संघटक ते जाहीर निषेध करतो त्यांनी एकही शब्द आम्हाला बोलू दिला नाही आणि न बोलता आमचं निवेदन घेतलं या ठिकाणच्या जे खासदार आहेत आमदार आहेत आमदार खासदारांनी निवेदन घेतलं आमचं पण आमचा आमदार गंगाखेडचा त्यांनी या ठिकाणी काय केलेलं नाही काल दिवसभर मी त्या पाण्यामध्ये होतो शंभर टक्के शेती बॅकवॉटरमुळे पाण्याखाली गेली ते गाव गोदावरीपासून चार किलोमीटर अंतरावर आहे चार किलोमीटरपर्यंत बॅकोटा आलं होतं आणि त्या गावामध्ये मी गाडी घेऊन गेलो होतो त्या गावात जायला रस्ता पण नव्हता हे हे काल मी काम करत असताना आज या निवेदन देत असताना माझ्यासोबत रिपब्लिकन सेनेचे तालुका जिल्हा अध्यक्ष महेंद्र सांनके आहेत या गावचे तरुण नेते आनंदवाडीचे आमचे केशवराव अंगणे आहेत भागवतराव पवार आहेत आमचे काय आमची अशी मागणी आहे की शासनानं त्वरित या गावचा रस्त्याचा प्रश्न सोडवावा ज्या की शासनाचा नियम आहे की प्रत्येक गाव हे मुख्य रस्त्याला जोडल्या गेलं पाहिजेत अद्यापही ते गाव स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही मुख्य प्रवाहाच्या बाजूला आहे म्हणून रिपब्लिकन सेनेची मागणी आहे की आमचा जर हा प्रश्न नाही सोडवला तर येणारा काळ रिपब्लिकन सेना या अधिकाऱ्याच्या बोकांवर बसून हे रस्त्याचा प्रश्न त्या गावाच्या विकासाचा प्रश्न सोडून घेतल्याशिवाय राहणार नाही धन्यवाद आनंदवाडी या गावातील रहिवासी महातपुरी खाली आनंदवाडी पोस्ट महातपुरी तालुका गंगाखेड जिल्हा परभणी येथील शेतकरी असून काल आलेल्या गोदावरीच्या महापुरामुळे असं भयंकर आमच्या आनंदवाडी गावातील शेतीचं बॅट बॅकवॉटरमुळे शंभर टक्के शेतीचं नुकसान झालेलं आहे नुकसान झाल्यानंतर आमचे रिपब्लिकन पार्टीचे भैयासाहेब भालेराव यांनी पाहणी केली गावाची गावात येऊन पाहणी केली त्यांना ते, त्यांच्या बी त्यांनी पाहणी केल्यानंतर सगळं बघितलं शंभर टक्के शेतकरी शेती पाण्याखाली गेली व गावात बाहेर निघायला बी रस्त्याची अवस्था अशी बेकार परिस्थिती आहे त्यांनी स्वतः समजून घेऊन आज त्यांनी आम्हाला जिल्हा अधिकार जिल्हा जिल्हाधिकार्यालय परभणी येते हे निवेदन देण्यासाठी परभणी येथे आलेलो आहेत तरी ही शासनानं वेळोवेळी आमची शेतकऱ्याची दखल घेऊन आम्हाला काय तर ती पंचनामे न करता काय ती नुकसान भरपाई पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावी एवढी विनंती करतो शेवटच्या हाती आलेला तोंडाला घास आमचा सगळा हिसकावून घेतलेला आहे मी देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करतो की तुमच्या पण हातचा नाही आमच्या पण हातचा नाही हा निसर्ग पण आता जी मदत द्यायची ही फडणवीस साहेबांची हातची आहे म्हणून त्यांना एवढी कळकळीची विनंती करतो त्यांनी शेतकऱ्याला लवकरात लवकर ही दिवाळीच्या अगोदर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करून आमच्या पादरात टाकावी का तर आमचा दिवाळीला खर्च भागणारा नाही शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं हे पीक पूर्ण पाण्यानं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे आमची येणारी दिवाळी त्याच ठिकावर होणार होती तरी बी ही दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज